नाशिकरोड परिसरातील फर्नांडिसवाडी या ठिकाणी रात्री दोन गटामध्ये आपसात भिडले असून जुन्या वादातून त्यांनी हवेत गोळीबार केल्याची घटना घडली आहे. दोन्ही गटाकडून 15 ते 20 राऊंड फायर करण्यात आले आहे. विशेष बाब म्हणजे एका गटाकडून कोर्टात बाजू मांडणाऱ्या वकिलाच्या घरी देखील दगडफेक व काचेच्या बाटल्या देखील फोडण्यात आल्या आहेत. नाशिकरोड भागात फर्नांडिसवाडी येथे काल रात्री बेद आणि जॉन वॉल गँग समोरासमोर येऊन एकमेकांच्या दिशेने फायरिंग केली. जवळपास 15 ते 20 राऊंड दोन्ही गटाकडून फायर करण्यात आले. अनेक नागरिकांनी सांगितलं आहे. तर घटनास्थळावरून 8 राऊंड फायर केलेल्या कारतूस मिळाले आहे. तसेच त्या ठिकाणी राहणाऱ्या महिला वकिलांच्या घरावर देखील दगडफेक आणि बाटल्या फेकण्यात आल्या आहेत. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून 3 संशयितांना ताब्यात घेतले आहे. एकूणच वर्चस्वाच्या वादातून गँगवार भडकल्याने टोळी युद्ध थांबण्याचा व गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचा मोठं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलं आहे.
काल रात्री उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी डायल 112 वरती एक कॉल आला की फर्नांडिसवाडी
आणि दोन गटामध्ये भांडणं
आहेत आणि परिस्थिती तणावपूर्ण त्या ठिकाणी आहे. त्या अनुषंगाने नाईटचे जे अधिकारी आहेत PSI Sonawane आणि DB staff घटनास्थळी गेले. घटनास्थळी गेले असता त्या ठिकाणी परिस्थिती बघितली आणि आजूबाजूच्या लोकांना विचारपूस केली असता असे कळाले की रोहित डिंगम व त्याची गँग आणि राहुल उज्जैनवाल आणि त्याची गँग यांच्यामध्ये एकमेकांमध्ये क्रॉस फायरिंग त्या ठिकाणी झालं होतं आणि एकमेकांमध्ये वर्चस्वावरून तू माझ्या भागामध्ये का आलास, या ठिकाणी कशासाठी येतोस, या साधारणतः वर्चस्वाच्या ह्याच्यातून कालचं फायरिंग झाल्याचं लक्षात आलेलं आहे.
नेमकं वकिलाच्या घरावर काय झालं?
जे वकील आहे तर ती वकिलाच्या घरावरती काचा आणि दगड फेकल्याचं लक्षात आलेलं आहे. ही वकील ही राहुल उज्जैनवाल याच्या बाबतीमधल्या ज्या काही केसेस आहेत त्याच्यामध्ये ती केसेस घेत असते.
पण किती राऊंड फायर झाले, किती लोकांना ताब्यात घेतले?
सुरुवातीला 5 राऊंड फायर झाल्याचं लक्षात आलेलं आहे. त्याचे रिकामे काडतूस मिळून आलेले आहेत आणि आता सध्या 3 संशयित ताब्यात आहेत, त्यांच्याकडे चौकशी चालू आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिकरोड.